ए फारुख, हात पीछे ले बेटा.
जामखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीचा संकल्प आणि विकासाचा वचननामा आज या ठिकाणी माननीय महामहिम सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्यावर पार्टीच्या सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते प्रकाशित झालेला आहे. खरं तर अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नगरपालिका इलेक्शन सुरू झालं आणि आम्ही काय करणार, का आमच्या हातात सत्ता द्यायची, याचं बोलकं वचननामा बुक आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. सर्वांगीण विकास, स्वच्छ व हरित जामखेड, पारदर्शक प्रशासन, सामाजिक उन्नती, सुरक्षित व सुव्यवस्थित शहर ही आमची टॅगलाईन असेल. जामखेड शहर हे सुरक्षित वाटलं पाहिजे, सामाजिक उन्नती झाली पाहिजे, सुव्यवस्थित असलं पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, स्वच्छ सुंदर शहर दिसलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीकडे पाहत आहोत. जामखेडला मिळणारा नियमित शुद्ध पाण्याचा पाणी पुरवठा हा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या पाणी पुरवठ्यासाठी माननीय सभापती साहेबांनी एकशे ऐंशी कोटी रुपयाची उजनी धरणातून पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. ती आता बरीचशी योजना कार्यान्वित आहे. वर्ष दीड वर्षामध्ये ती योजना पूर्ण होणार आहे आणि जामखेडला रोज मिळणार स्वच्छ पाणी या ठिकाणी आम्ही मोठ्या ताकदीने देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मलनिस्सरण व्यवस्था, जामखेड शहर हे गटारीचं साम्राज्य असलेलं शहर वाटतंय. वाढती लोकवस्ती बघता मलनिस्सरण व्यवस्था एक चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि यासाठी जवळजवळ सभापती साहेबांनी त्र्याहत्तर कोटी रुपये मंजूर केलेले. त्याचंही काम आता प्रगतीपथावर आहे. बऱ्याच वाड्या वस्त्यावरती ते काम चालू आहे आणि काही दिवसात तेही काम पूर्ण होईल आणि एक जामखेडचा चेहरा मोहरा बदलेल. जामखेडला उघड्यावर पाणी दिसणार नाही. आणि हे दोन्ही योजना झाल्यानंतर मुख्य योजना आपल्यासाठी रस्ते विकासाचा प्रकल्प आहे.
आमचं म्हणणं असं आहे की आम्ही सत्तेत आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर एक चांगला पूर्ण शहर आणि वाड्या वस्त्याचा विकासाचा, रस्ते विकासाचा प्लॅन जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचा आम्ही तयार करतोय. आणि जामखेड जामखेड खालच्या ज्या सात वाड्या आहेत त्या वाड्या यांना जोडणारे रस्ते, कॉन्क्रिटीकरणचा हा सगळा प्लॅन, पूर्ण शहर धूळ धूळमुक्त होऊन एक चांगल्या प्रकारचे कॉन्क्रीटचे रस्ते देण्याचं काम आमच्या माध्यमातून केलं जाईल. त्यासाठी एक चांगली ही रस्त्याची योजना आम्ही प्रस्तावित केलेली आहे. सर्वांसाठी घरे घरकुल योजनेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये अनेक घरे दिली, तर म्हाडासारखी योजना माननीय सभापती साहेबांच्या माध्यमातून या जामखेडला सुरू झाली. पाचशे लोक आज त्या योजनेचा झालेला घराचा लाभ घेऊन त्या ठिकाणी राहत आहेत. आणखी काही घरकुलांसाठी जवळजवळ चारशे घरकुलांचा प्रस्ताव या शहरासाठी केलेला आहे, ते प्रस्तावित आहेत. आणि म्हाडाचेही जवळजवळ दोनशे चौसष्ट घरं आणखी मोठी प्रस्तावित आहेत. एक मोठी योजना या शहराच्या घरकुलासाठी, शहरात आलेल्या प्रत्येक माणसाला घर असलं पाहिजे, त्याचं घर चांगलं असलं पाहिजे आणि त्या चांगल्या घरात त्याला राहता आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न आमच्या या वचननाम्यामध्ये आहेत आणि ते प्रयत्न आम्ही मोठ्या ताकदीने करणार आहे. त्याचबरोबर जामखेड शहराला नमो उद्यान एक कोटी रुपयाचं मंजूर झालेलं आहे. ह्या एक कोटी रुपयाचं नमो उद्यान तर करतोय, परंतु शहराच्या चारही बाजूला नाना नानी पार्क विकसित करणार, फिरायला जाण्यासाठी लोकांना जागा विकसित करणार आणि त्या ठिकाणी लोक आपले फिरू शकतात, वेळ घालवू शकतात, अशा पद्धतीचा प्रकल्प हाती घेतला जाईल. शहरात एक व्यापारी संकुल झाले आणि अनेक व्यापारी संकुल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, रोजगाराची संधी मिळावी, व्यापाराची संधी मिळावी म्हणून जो प्रकल्प झालाय त्याचं पारदर्शकपणाने वाटप केलं जाईल आणि नवीन प्रकल्प तरुणांसाठी या ठिकाणी काढले जातील. औद्योगिक वसाहतीचा भाग आहे आपल्या शहरालगत, आता शहराला खेटून असलेली बावन्न एकर जमीन ही एम I D सीची जमीन आहे. या जमिनीमध्ये एखादा व्यवसाय बेरोजगारांसाठी, सुशिक्षितांसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी माननीय सभापती साहेब, मुख्यमंत्री महोदयाच्या मध्यस्थीने करतील आणि रोजगाराची निर्मिती जामखेड शहराच्या जवळ करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
बौद्ध विहार जामखेड शहराला याच्या अगोदर आम्ही बौद्ध विहारासाठी अडीच कोटी रुपये जामखेडच्या मध्यवर्ती ठिकाणी त्याचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. काही एक महिना दीड महिन्यात ते काम पूर्ण होणार आहे. आणि अशाच प्रकारचे बौद्ध विहार आम्ही बऱ्याच शहराच्या इतर भागामध्ये, मला वाटतं की आम्ही चार भाग केलेले, त्या चारही भागात बौद्ध विहार विकसित करणार आहोत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यासह अन्य महापुरुषाचे स्मारक शहरामध्ये उभारणार आणि शहर सुशोभित करणार. शहरातील जे चौक आहे ते एक वेगळ्या पद्धतीने सुशोभित करणार. बाहेरून जाणाऱ्या माणसाला जामखेड शहर एक अद्ययावत शहर वाटलं पाहिजे, एक चांगलं शहर असं वाटलं पाहिजे. आणि सुधारित शहर विकास आराखडा जो आहे, प्रारूप आराखडा जो आपण त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला की तो प्रारूप आराखडा चुकलेला आहे, तो बदलावा. माननीय सभापती राम शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्र्यांची आमची भेट घालून दिली प्रारूप आराखड्यासाठी, तो बदल करण्यासाठी. जो पहिला मंजूर झालेला आराखडा आहे तो रद्द करण्यात आला. त्यानंतर आम्ही ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या होत्या, वैयक्तिक नाही पण सार्वजनिक सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या मंजूर झालेल्या. जामखेडचा रिंग रोड जामखेडपासून पाचशे मीटर वरती होता आणि त्यामुळं जामखेड शहरातल्या अनेक घरं मोडली जात होती. तो रिंग रोड आम्ही प्रस्तावित करताना जामखेडपासून दोन किलोमीटर बाहेर असावा, जेणेकरून त्या रिंग रोडच्या आतली येणारी जमीन जी येलो झोन होईल आणि त्यामुळं शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला त्याचा गुंठेवारी करण्यासाठी, येणे करण्यासाठी मदत होईल, अशा पद्धतीचा रिंग रोड प्रस्तावित करत आहोत की ज्यामुळं कुणाचं नुकसानही होणार नाही, लोकांची घरही पडणार नाही आणि लोकांच्या जमिनीला किंमत येईल. अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. जामखेड शहर आता व्यापारी केंद्र झालेलं आहे. चार जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेलं शहर असल्यामुळे चार जिल्ह्यातून बरेचसे लोक खरेदी विक्रीसाठी या शहरात येतात आणि म्हणून या शहरात आल्यानंतर शहरात आपली वाहनं आता चालत येणाऱ्या माणसाची संख्या कमी झाली. सर्व शहरामध्ये येणारी माणसं ही वाहनाने येतात. म्हणून या लोकांना उभा करण्यासाठी वाहनतळ असले पाहिजे, वाहनं उभा करण्यासाठी हे सुसज्ज असं वाहनतळ आम्ही या शहरामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी वर्दळ आहे त्या ठिकाणी वाहनतळ निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. पर्यावरण पूरक स्वच्छ व सुंदर जामखेड शहर कसं वसवता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड असणार, विंचरणा नदी आणि धाकटी नदी या नदीच्या काठीने वृक्ष लागवड असेल. त्याचप्रमाणे प्रत्येक मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची वृक्ष लागवड असेल, ते रस्त्यांनी वृक्ष वृक्ष लागवड करून जामखेडच्या हरित भागाचा विकास करणार, ज्याला आपण हरित क्रांती केल्यासारखं सदा हरित जामखेड दिसलं पाहिजे अशा पद्धतीचा आमचा प्रकल्प असणार आहे. नगरपालिका सुरू होऊन दहा वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु नगरपालिकेमध्ये महिला बाल कल्याण विभाग नाही, आरोग्य विभाग नाही, की ज्याच्यामुळे नगरपालिकेतील किंवा नगरपालिकेच्या हद्दीतील लोकांच्या आरोग्याच्या समस्या सोडण्यात मदत होईल. त्या महिला आणि बाल कल्याणाच्या वेगवेगळ्या योजना असतील, आरोग्याच्या वेगवेगळ्या योजना असतील, त्यासाठी एक स्वतंत्र महिला बाल कल्याण विभाग आणि आरोग्य विभाग आपण नगरपालिकेमध्ये सुरू करणार. आज आपण पाहतो शहरामध्ये हा विभाग नसल्यामुळे महिला बचत गटाला जास्त दराने व्याज दराने कर्ज घ्यावं लागतं. हा विभाग जर सुरू केला तर झिरो ते तीन टक्के व्याज दराने कर्ज मिळतं. आणि म्हणून हा एक बचत गटाचा किंवा महिला बाल कल्याणचा विभाग आपण नगरपालिकेमध्ये सुरू करणार आहेत. त्याचप्रमाणे स्वतंत्र कृषी विभाग एक नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू झाला पाहिजे. आपण आता पाहतो की आपण जामखेड शहरातली ही मंडळी पन्नास टक्के शेतकरी मंडळी आहे आणि शहराला जोडून असलेल्या साथी वाड्याची ही मंडळी शेतकरी मंडळी, आणि या शेतकऱ्याच्या माणसांना, या शेतकऱ्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत कृषीच्या त्या मिळत नाहीत, कारण नगरपालिकेमध्ये तशी तरतूद नाही. आणि म्हणून साहेबांचे मुख्यमंत्र्यांशी संबंध आहेत, त्या माध्यमातून या ठिकाणी स्वतंत्र असा कृषी विभाग नगरपालिका तयार करेल की ज्या कृषी विभागामार्फत रोजगार हमीची कामं असतील, विहिरी असतील, शेततळे असतील किंवा महिलांसाठी वेगवेगळे शेती अवजारे असतील, या गोष्टी स्वतंत्रपणे देण्यासाठीचा विभाग आपण या नगरपालिकेमध्ये करणार आहोत. तो हे आमच्या जाहीरनाम्याचा मुख्य भाग आहे. त्याचबरोबर वाड्या वस्त्यावरती आपण पाहतो, जामखेड सोडलं तर बाकी सगळ्या ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या हिंदू भाऊ वस्त्या आहेत आणि अशा ठिकाणी स्मशानभूम्या नाहीत. लोकांना शेवटचा निरोप देण्यासाठी आपापल्या शेतामध्ये कुठेतरी जावं लागतं. आणि म्हणून ज्या सातीची साती वाड्या आहेत त्या वाड्यांना स्वतंत्र स्मशानभूमी तयार करणार आणि ते अद्ययावत पद्धतीचे असेल की जेणेकरून त्या ठिकाणी एक चांगलं वातावरण त्या स्मशानभूमीचं असेल. नगरपालिका अंतर्गत असणाऱ्या वाड्या वस्त्यावर जिथं गरज आहे अशा ठिकाणी स्मशानभूमी उभारणार. महिला बचत गटांसाठी शहरामध्ये जवळजवळ दीडशे महिला बचत गट आहेत. या महिला बचत गटासाठी गटासाठी स्वतंत्र असं शॉपिंग कॉम्प्लेक्स आपल्याला तयार करायचं. जे बचत गट ज्याचं उत्पादन करतायत त्या उत्पादनाला बाजारपेठ मिळाली पाहिजे आणि त्या जागेवर बाजारपेठ मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण एक त्यांच्यासाठी कॉम्प्लेक्स करतोय की या महिलांनी त्यांचं उत्पादन आणायचं आणि त्यांना विकायचं ठिकाण आपण देणार आहेत. या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या कॉम्प्लेक्समध्ये सेंट्रलायझेशन झाल्यानंतर लोक खरेदीला आल्यानंतर काय काय मिळतं हे बघणार त्या ठिकाणी आणि ते घेऊन जाणार. अशा पद्धतीची एक वेगळी कल्पना बचत गटासाठी स्वतंत्र कॉम्प्लेक्स असणार की ज्यामुळं महिलांनी उत्पादित केलेला माल, छोट्या छोट्या गोष्टी महिला करू शकतात, त्या माल विकण्याची व्यवस्था या ठिकाणी करता येईल. साधं मी बघितलं की एका महिलेने लग्नामध्ये आंतरपाठ धरायचा व्यवसाय सुरू केला, तो व्यवसाय आंतरपाठ तयार करायचा आणि त्याचं जर एक छोटं दुकान आपल्या त्या बचत गटाच्या माध्यमातून जर झालं तर तिथं ते लोकांनाही कळतं की इथं हे मिळते वस्तू, ती गरज आहे. आणि म्हणून तशा वस्तू विक्रीसाठीचं एक केंद्र आपण या ठिकाणी जामखेडला म्हणजे महिलांसाठी स्वतंत्र बचत गटाचा शॉपिंग मॉल उपलब्ध करून देणार आहे. पर्यटनालाही चालना देणार आहे. जामखेड शहर आपण सांगतो की मध्यवर्ती ठिकाण आहे हे. पंढरपूर असेल, आपण महाराष्ट्राचा विचार केला इकडे पंढरपूर आहे, इकडे तुळजापूर आहे, पैठण आहे, मध्यवर्ती ठिकाणी आपण आहेत. आणि म्हणून इथून जाणाऱ्या लोकांना एक पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटन विकास अतिशय महत्वाचा असल्यामुळं एक पर्यटन भवन आपण या ठिकाणी उभारू की जेणेकरून लोक इथून तुळजापूर, पंढरपूर, शिर्डी, पैठण किंवा हैदराबाद अशा ठिकाणी जाऊ शकतात आणि त्यांना चालना मिळू शकते. त्याचबरोबर पर्यटन स्थळही जामखेड शहरातले देवस्थान तर हे आहेतच, जामखेड तालुक्यात ही पर्यटन स्थळ विकसित झालेले आहे. जसं की खर्डा किल्ला आहे, चोंडीचा अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान आहे, हे पर्यटन स्थळ झाले. त्याच पद्धतीने जामखेड शहरामध्ये एक विंचरणा नदी आणि एक धाकली नदी आपण जिला म्हणतो, त्या दोन्हीच्या संगमावरती एक चांगल्या पद्धतीने पर्यटन स्थळ निर्माण करणार.
आणि भुतोड्याच्या तलावाचं पाणी आता पिण्यासाठी बंद होणार आहे. आपण उजनीवरच्या पाईपलाईनने पाणी आणतोय, त्यामुळे या भुतोडा तळ्याचं पाणी बरेच दिवस शिल्लक राहत राहणार. म्हणून त्या ठिकाणी भुतोडा तळ्याच्या जवळ आम्ही पर्यटन विकास करणार, त्या ठिकाणी वन विहारासाठी एक ट्रॅक तयार करणार. लोकांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, वनामध्ये फिरलं पाहिजे आणि नौकानयन त्या ठिकाणी भुतोडा तळ्यात होडीमध्ये बसून शहरात ना त्या तळ्यामध्ये नौकानयन केलं तर पर्यटन करताना लोकांना आनंद घेण्याचं एक वेगळं ठिकाण त्या ठिकाणी विकसित करण्याचा आमचा प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे ग्रामदैवत आहेत जामखेड शहरातली, ती ग्रामदैवत या ठिकाणी नागेश्वराच्या ठिका ठिकाणी आता डेव्हलपमेंट साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ पावणे चार कोटी रुपये त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत, त्याचा डेव्हलपमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये असलेले श्री संत शांतीनाथ महाराज यांचा आश्रम आहे, ते एक ग्रामदैवत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि शहरामध्येच असलेला दुसरा एक इमाम साहेब बाबाचा दर्गा आहे, जो खार्डा चौकात आहे. पूर्वी या दर्ग्याची यात्रा सारे गावकरी मिळून करत होते, साऱ्या गावाचं ग्रामदैवत असल्यासारखा हा दर्गा आणि त्याचं पूजन होत होते, त्याची यात्रा होत होती. परंतु काळामध्ये थोडं मागं पडल्यासारखं वाटलं म्हणून या दोन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विकास करून हे दोन पर्यटन स्थळ होते, धार्मिक स्थळ विकसित होते, ज्यामुळं जामखेडच्या वैभवात भर पडणार आहे. जामखेडला आल्यानंतर लोकांना जनावरांची अडचण दिसते, रस्त्यावरची जनावरे आणि कुत्रे आता चर्चेचा विषय झालेला आहे. म्हणून जामखेडला एक चांगला पांजरपोळा, म्हणजे ज्या जनावरांना मालक नाहीत अशा जनावरांना त्या पांजरपोळ्यामध्ये सांभाळलं जाईल. त्याचबरोबर मालक आहेत पण ते सांभाळत नाहीत अशांसाठी कोंडवाडा सुद्धा असणार आहे. पूर्वी जनावर कोंडवाड्यात न्यायची व्यवस्था असायची, पण आता कोंडवाडा नाही. पण नगरपालिकेच्या या माध्यमातून आम्ही एक चांगल्या प्रकारचा पांजरपोळ की ज्या जनावरांना मालक नाही, मालक सांभाळत नाही असे जनावर सांभाळण्यासाठी पांजरपोळ, आणि ज्या जनावरांचे मालक आहेत पण परंतु त्यांची जनावरं मोकाट आहेत यांच्यासाठी या ठिकाणी कोंडवाडा करणार आहेत. त्याचबरोबर कुत्र्यांची व्यवस्था लावण्यासाठी कुत्र्यांचा एक कोंडवाडा वेगळा केला जाईल की ज्याच्यामुळं आमची मुलं बाळं म्हातारी माणसं सुरक्षित राहतील. आज नुसता जामखेडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुत्र्यांचा आणि या जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आहे. ते एक आपल्या नजरेच्या आड करून चालणार नाही, म्हणून या दोन गोष्टी आवर्जून आपण करणार आहेत. त्यामध्ये जर बाहेरून लोक आले किंवा आपण घराच्या बाहेर पडल्यानंतर शौचालयाची सोय नाही, म्हणून शहराच्या सार्वजनिक ठिकाणी किंवा चारही बाजूनी शौचालय करण्याचा आमचा मानस असेल आणि त्या पद्धतीने आम्ही शौचालय करू. नगरपालिका होऊन दहा वर्ष पूर्ण झालेली आहे.
परंतु अजूनही नगरपालिकेमध्ये शिक्षण विभाग नाही, त्यामुळे अजूनही शहरामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्यांची व्यवस्था पाहिजे तेवढी चांगली होत नाही. म्हणून शहराकडे या शाळा वर्ग करून घेणार, नगरपालिकेकडे या शाळा वर्ग करून घेणार आणि त्या ठिकाणी डिजिटल शिक्षणाची सोय नगरपालिका त्या ठिकाणी खर्च करेल किंवा चांगली शिक्षणाची व्यवस्था, चांगलं शिक्षणाचं संकुल त्या ठिकाणी उभारण्याचं काम आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्याचबरोबर जामखेड शहरात ग्रामीण भागातून लोक भाजीपाला खरेदी करण्यासाठी येतात. आता रोज भाजीपाला लोकांना लागतोय, त्यामुळे एक अद्ययावत भाजी मार्केट, ज्या भाजी मार्केटमध्ये आपल्याला सगळं काही उपलब्ध होईल आणि एकाच जागेवर चांगली सुविधा असली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि तो आमच्या जाहीरनाम्याचा मुख्य भाग असणार आहे. एक सुंदर भाजी मार्केट असलं पाहिजे, लोकांना एकाच ठिकाणी गेल्यानंतर चांगल्या पद्धतीने भाजी खरेदी करता येईल, हेही महत्वाचं आहे. त्याचबरोबर नियमित वीज पुरवठा होण्यासाठी आणि सुरक्षित वीज पुरवठा होण्यासाठी दोन फार गोष्टी महत्वाच्या आहेत. शहरामधून मुख्य विद्युत वाहिनीच्या लाईन गेलेल्या आहेत, त्यामुळे बऱ्याच वेळेचा शहरामध्ये धोके झालेले आहेत किंवा ऍक्सिडेंट झालेले आहेत किंवा त्या विद्युत वाहिनीला लोक चिकटलेले आहेत, त्यांनी माणसं मयत झालेली आहेत. त्यामुळे अशा लाईन व्यवस्था घरावरून गेलेल्या व्यवस्था या बाजूला काढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी लागणारा निधी साहेबाच्या माध्यमातून कसा उपलब्ध करता येईल तो करून ज्या ओपन लाईन शहरामधून गेलेल्या आहेत त्या एक वेगळ्या पद्धतीने शहराच्या रस्त्याने किंवा वायरमधून घालून त्या एक चांगल्या पद्धतीचे दर्जेदार लाईट आपल्या शहराला कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. नंतर स्वच्छ आणि स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण. स्वच्छता हा फार शहराचा महत्वाचा भाग असतो. आता नगरपालिकेने सुरुवात केलेली आहे, परंतु ते प्रभावीपणे अंमलात न आल्यामुळं शहरामध्ये कचरा कुठेही पडलेला दिसतो. तुम्ही रस्त्याने चालला तर कुठेही कचरा दिसतोय आपल्याला. म्हणून ओला कचरा सुका कचरा हे दोन्ही भाग वेगवेगळे करत, सुका कचरा वेगळा घेत, ओला कचरा वेगळा घेत त्याची विल्हेवाट लावण्याची एक चांगल्या पद्धतीची सोय वाटेल लागेल त्या ठिकाणी कचरा कुंड्या उपलब्ध करून देणे, लागेल त्या ठिकाणी घंटा गाडी उपलब्ध करून देणे, की जेणेकरून स्वच्छतेवर शहराचं आरो-, आरोग्य अवलंबून असतं, स्वच्छतेवर पर्यावरण अवलंबून असतं, स्वच्छतेवर माणसाचं जीवनमान अवलंबून असतं. या स्वच्छतेचा विचार करत करत स्वच्छतेसाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या सगळ्या गोष्टी आम्ही जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे पूर्ण करणार आहे. पारदर्शक आणि उत्तरदायी प्रशासन असणार. आम्ही काय केलं हे आम्ही सगळ्याला दाखवणार, ते झाकून करणार नाही. पारदर्शकता असणार, कुणीही बघू शकतो. आणि केलेल्या प्रत्येक गोष्टीला जबाबदार आम्ही आहेत हेही सांगणार. एखादा रस्ता आमच्या माध्यमातून झाला नाही तर हा रस्ता आम्ही केलाय, त्याचं बजेट एवढं आहे, त्याचं एस्टिमेट असं असं आहे, हे लोकांना सांगणार त्या भागातल्या. आणि तो रस्ता केल्यानंतर तो किती दिवसाची त्याची गॅरंटी, तेवढ्या दिवस टिकण्यासाठीची जबाबदारी सुद्धा आम्ही उचलणार आहे. म्हणजे करतानाच काम अशा पद्धतीचं करायचं की एक चांगल्या प्रकारचं काम, आणि आपण जे केलंय त्याला उत्तरदायी आपण स्वतः, आपलं प्रशासन आहे. आम्ही केलंय ना, म्हणजे शिव आणि नगराध्यक्षांनी जर केलेलं काम असेल ते, तर ते दोघं त्या कामाला जबाबदार आहेत. त्याच्यात बिघाड झाला, त्यात काही जर झालं तर ती जबाबदारी आम्ही स्वतः स्वीकारणार. त्यांनी त्या पद्धतीने काम करत राहण्याचा आमचा मानस आहे. सामाजिक विकास आणि माणसा गावामध्ये समतेचा भाव हे फार गरजेचं आहे. धार्मिक, राजकीय, सामाजिक तेढ शहरामध्ये निर्माण होणार नाही यासाठी जे जे उपाय करता येतील ते सर्व उपाय आमच्या पक्षाच्या या जाहीरनाम्यामधून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे शहरात मी अगोदरच सांगितलं की रोजगारची का संधी नाही, त्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील. स्थानिक पातळीवर रोजगार, लघु उद्योग, गृह उद्योग, स्टार्टअप ह्या ज्या स्टार्टअप ह्या ज्या योजना आहेत त्याला आम्ही चालना देणार आहे. आणि परिसरही विकसित करायचा, उद्योगही वाढवायचा आणि लोकांना सहकार्य करत राहायचं. मी अगोदरच सांगितलं की बचत गटाला बँकाकडून जास्त पैसे किंवा कर्ज घेताना जास्त व्याज दर द्यावा लागतो. नगरपालिका त्यांचाच मधला दुवा असेल तर ह्या कर्ज दर झिरो टक्क्यावर येतो. हा मधला दुवा म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आणि म्हणून बचत गट असतील, छोटे छोटे उद्योजक असतील, त्यांना वेगवेगळ्या सवलती देऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं गोष्टी उपलब्ध करून, जसे की लाईट आहे, विक्री व्यवस्था आहे, त्या व्यवस्था करून आम्ही चांगल्या पद्धतीचं त्यांना एक उद्योजक देण्याचा किंवा रोजगार देण्याचा प्रयत्न आमच्या मार्फत केला जाणार आहे. जामखेड शहराची सुरक्षा व्यवस्था चांगली राहावं, चौका चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतील, रस्त्याने सार्वजनिक ठिकाणी सर्वच ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे सारखा प्रकल्प आपण राबवणार. एका नजरेमध्ये जामखेड पूर्ण शहर एका नजरेमध्ये दिसलं पाहिजे अशी व्यवस्था करणार. ही सीसीटीव्ही कॅमेरे जर असतील तर शहर हे शांत राहायला मदत होते, शहरामधले गुन्हेगारी कमी होतात, शहरामधले जे लोकांना दहशत आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मार्फत कमी होत आहे. आणि या सगळ्या गोष्टी आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. आणि ह्या जाहीरनाम्यात आमचा जो वचननामा आहे त्या वचननाम्यात या ज्या गोष्टी आम्ही बारीक बारीक मांडल्या आहेत त्या लोकांच्या जीवनाशी फार निगडीत आहे. जामखेड शहर मोठं होत असताना आम्हाला सुरक्षा चांगली आहे का नाही असं वाटतं, लोकांना आपण सुरक्षित नाहीत का काय असं वाटतं. आणि मग ही सुरक्षा चांगली द्यायचं काम, लोकांमधली भीती कमी करण्याचं काम आमच्या या वचननाम्यामध्ये आहे आणि ते काम आम्ही फार प्रामाणिकपणे करणार आहे. त्याचप्रमाणे नागरिकाचा सहभाग या शहरासाठी घेणार आहे. जामखेड हे माझं गाव आहे, माझं शहर आहे आणि शहर चांगलं ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. म्हणजे माझं जामखेड माझी जबाबदारी या टॅगलाईन खाली आम्ही प्रत्येकाला माझं गाव वाटलं पाहिजे. हा गाव आपला नाही तर माझा आहे या भावनेतून लोकांनी या गावाकडे पाहिलं पाहिजे आणि त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही एक चांगल्या पद्धतीने करण्याचं काम या ठिकाणी मनामध्ये घेतलेलं आहे. निश्चितच आम्ही जो हा वचननामा दिलेला आहे तो वचननामा देत असताना या देशाचं सरकार, या राज्याचं सरकार आणि या जामखेडचे लोक, देश आपल्या बरोबर आहे, राज्य आपल्या बरोबर आहे, शहराने आपल्या बरोबर आलं की हे शहर एक सुंदर शहर, स्वच्छ शहर, भयमुक्त शहर, व्यवसायाभिमुख शहर, जिथं व्यवसाय करण्याच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध होतील अशा प्रकारचं शहर आपण या ठिकाणी करणार आहे. आणि हा आमचा वचननामा आहे. वचननामा देत असताना आम्ही सरकार आमच्या बरोबर आहे, सरकार करून या गोष्टी सगळ्या आम्ही करून घेणार आहेत आणि ह्या करण्यासाठी आमच्या बरोबर सरकारचा दुवा असलेला एक मोठा नेता आमच्या बरोबर आहे, म्हणजे विधान परिषदेचे सभापती हे आमच्या बरोबर आहे आणि त्यांच्या माध्यमातून या शहराला ज्या ज्या सुखसोयी चांगल्या पद्धतीने करता येतील त्या करण्याचा प्रयत्न आमच्या या वचननाम्यामध्ये आहे. आणि निश्चित हा वचननामा सर्व जामखेडकरांना भावणार आहे, आवडणार आहे. जे जामखेडकरांच्या मनात आहे, ज्यांना जामखेडकर जामखेडकरांनी ज्या संकल्पना मनात धरलेल्या आहेत किंवा तुमच्या नगरसेवकाकडून काय अपेक्षित आहे हे लोकांनी जे मनात धरलेले ते सगळं मनातलं आम्ही या वचननाम्यामध्ये उतरवलंय. आणि हा आमचा वचननामा एक आमचा करार आहे.
आणि तो करार हा पारदर्शक आहे. तो तुम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही एक चांगल्या पद्धतीने पूर्ण करणार आहेत. निश्चितच आमचा हा वचननामा जामखेडकर मोठ्या दिमाखाने मिरवतील आणि जामखेडकरांनाही आपल्या भावना पूर्ण होत्यात असं वाटल्याशिवाय राहणार नाही. संक्षिप्तमध्ये मी हा वचननामा.